कथेचं नाव मिठाई. राष्ट्रीयकृत बँक म्हटलं की शाखाधिकाऱ्यांच्या पुढे कामाच्या फायलींचा ढीग पडलेला असतो. एवढ्या कामातूनही येणाऱ्या प्रत्येकाबरोबर बोलायचं, कामाची चौकशी करायची, हे काम त्यांच्या दृष्टीने मोठं दिव्य असतं. काहींना गोड बोलून तर काहींना रागावून दिवसभर काम करायचं. बँकेत असताना एक नजर कॉम्प्युटरवर तर एक नजर सह्या करण्याकडे, तर केबिनच्या बाहेर एक नजर. शाखाधिकाऱ्याला एकाच वेळी अनेक गोष्टीवर काम करावं लागतं, पण कुशल अधिकारी ही सर्व कामं सुरळीतपणे पार पाडतात. आज सरतापे साहेबांना फाईल व संगणकामधून डोकंच बाहेर काढता येईना. बाहेर नजर गेली तर दोन मुली बराच वेळ बसल्या होत्या. अगदी 11:30 पासून 2:30 वाजेपर्यंत त्या बाहेर बसून होत्या. बरं, त्या बँकेत कसलाही व्यवहार करत नव्हत्या. चेक वटवणं, डीडी काढणं अथवा पैसे भरणं यापैकी कोणतंच काम त्या करत नव्हत्या. आणि साहेब त्यांना केबिनमध्ये बोलवणार एवढ्यात त्या अचानक निघून गेल्या. त्या निघून गेल्यानंतर मात्र सरतापे साहेबांना वाईट वाटलं. त्या कदाचित आपल्याकडे आल्या असतील. आपल्या केबिनकडे सारख्या पाहत होत्या. मग त्या केबिनमध्ये का आल्या नाही? कदाचित त्या घाबरल्या असतील. आपण त्यांना बोलवायला हवं होतं, पण कामाच्या गडबडीत राहून गेलं. बराच वेळ त्या बाहेर होत्या. नक्की का आल्या असतील? दिसायला साध्या व गरीब दिसत होत्या. आपल्याकडे यायला लाजल्या असतील की घाबरले असतील? असे असंख्य प्रश्न साहेबांच्या मनात आले. आपण प्रत्येकाची कामं करतो, कुणाची अडवणूक करत नाही. बँक ही समाजाच्या मालकीची आहे याची जाणीव ठेवून काम करतो. मग आपणहून त्यांची चौकशी करायला हवी होती. आज ते उगीचच अस्वस्थ झाले. नेहमीप्रमाणे दुसऱ्या दिवशी बँकेत आले. बँक उघडायच्या अगोदरच बँकेसमोर गर्दी ठरलेली. ते आत गेले. जबाबदारीने सर्व कुलपं काढली. आपल्या केबिनमध्ये बसून कामाला सुरुवात केली. 12 वाजले. त्यांची नजर केबिनच्या बाहेर गेली. कालच्याच त्या दोन मुली तिथंच शांतपणे बसल्या होत्या. कालचाच पोशाख. साहेबांनी त्यांना ओळखलं. त्यांनी लगेच शिपायाला बोलवलं. त्या मुलींना आत पाठव. पण अगोदरच केबिनमध्ये गर्दी होती.
त्या मुली तशाच बाहेर उभ्या होत्या. कदाचित साहेबांच्या केबिनमध्ये कुणी नसावं याची त्या वाट पाहत होत्या. साहेबांनी शिपायाला पुन्हा बोलवलं. त्यांना आत पाठवलं. त्या दोघी भीत भीत केबिनमध्ये आल्या, घाबरलेल्या. एक दुसरीला पुढं ढकलत होती. तू पुढं हो, तू हो ना, अरे आत या, या आत. त्या मुलींना साहेबांच्या पुढं बसायचं धाडस नव्हतं. 16-17 वर्षाच्या त्या दोन मुली त्या पुन्हा एकमेकीच्या तोंडाकडे बघू लागल्या. अरे बसा ना. कशा तरी अंग चोरून बसल्या. काय नाव तुमचं? दोघींनी थोडंसं घाबरून नाव सांगितलं. का आलाय तुम्ही? साहेब, आम्हाला कर्ज पाहिजे. कर्ज पाहिजे? घर बांधताय का गाडी घेताय? साहेब हसून बोलले. साहेब हसल्यानं त्या दोघींना थोडासा धीर आला असावा. नाही साहेब, आम्हाला शिक्षणासाठी कर्ज पाहिजे. कितवी पास आहात? साहेब, आम्ही दोघी 10वी पास आहोत. आता साहेबांना कळलं होतं. एकीचं नाव आशा तर दुसरी मिताली. साहेब, आम्हाला नर्सिंग कोर्सला जायचं आहे, दोघीही बोलल्या. साहेबांनी आशाला विचारलं, तुझे वडील काय करतात? या प्रश्नानं आशानं मान खाली घातली. साहेब, वडील वारलेत माझे. साहेबांनी दोन्ही हाताची बोटं एकमेकात कोपली. कधी वारले? मी आठवीत असताना. साहेबांनी मितालीला विचारलं, तुलाही नर्सिंगला जायचं आहे? तुझे वडील काय करतात? ते बाजारात भाजीपाला विकतात. साहेबांनी आशाला विचारलं, तुमचा उदरनिर्वाह कसा चालतो? साहेब, आई धुनी भांडी करते. भागतं का तेवढ्यावर? त्या एकमेकीच्या तोंडाकडे बघू लागल्या. मग तू आता घरी काय काम करतेस? साहेब, मी अन आई रोज सकाळी हॉटेलला आम्ही चपात्या पुरवतो. दररोज किती चपात्या बनवता?
साहेब, रोज 200ची ऑर्डर असते, आटा ते देतात. आणि मिताली, तू काय करतेस? पुस्तकांच्या दुकानात काम करते. दोघींना महिन्याला किती रुपये मिळतात? साहेब, महिना 1,500 रुपये मिळतात. नर्सिंगला कुठल्या कॉलेजला ॲडमिशन घेणार? किती फी आहे? 35,000. दोघींनी एकदम उत्तर दिलं. तुम्ही दहावीची मार्कलिस्ट आणलीत का? किती टक्के मार्क्स आहेत? आशानं उत्तर दिलं, साहेब मला 54%. आणि तुला? साहेब 58%. फारच कमी मार्क्स आहेत. साहेबांच्या वाक्यानं दोघींचाही चेहरा काळवंडला. एवढे कमी मार्क्स असल्यानं तुम्हाला कर्ज देता येणार नाही. दोघीही बसलेल्या खुर्चीतून उठल्या. रडवेला चेहऱ्याने एकमेकीकडे बघू लागल्या. साहेबांनी पुन्हा विचारलं, कॉलेजला ॲडमिशन फी किती आहे माहिती आहे का तुम्हाला? हो, 35,000. आणि गव्हर्नमेंट नर्सिंग कॉलेजला? साहेब, तिथं मेरिटवर मोफत ॲडमिशन मिळतं, पण आम्हाला मेरिट कमी आहे ना, म्हणून तर तुम्हाला कर्ज हवं आहे. तुम्हाला जर जास्त मेरिट असतं तर मोफत ॲडमिशन मिळालं असतं, बरोबर? होय साहेब, नक्की मिळालं असतं. मग दहावीला एवढे कमी मार्क्स का? दोघींचा चेहरा पुन्हा रडवेला झाला. साहेब, घरी खूप काम असतं. कारण सांगू नका. समजा तुम्हाला नर्सिंगला सुद्धा कमी मार्क्स मिळाले तर बँकेचं कर्ज तुम्ही फेडणार का? दोघींच्या चेहऱ्यावर पुन्हा प्रश्नचिन्ह. जर कर्ज मिळणारच नसेल तर साहेब असं का विचारतात? दोघी गोंधळून एकमेकीकडे बघू लागल्या. बसा, या दोन्ही फॉर्मवरती सह्या करा. मी तुम्हाला प्रत्येकी 50,000 रुपयांचं कर्ज मंजूर करतो. उद्या मला लागतील ती कागदपत्र आणून द्या. दोघींना हसावं की रडावं हेच कळेना. खरंच साहेबांनी कर्ज मंजूर केलं आणि ते एवढ्या पटकन. एखादे बँक मॅनेजर एवढे चांगले असू शकतात, त्यांचा विश्वास बसेना. साहेब आपली गंमत तर करत नसतील? अरे बसा. साहेबांच्या आवाजानं दोघी भानावर आल्या. या ठिकाणी सह्या करा. उद्या येताना मार्कलिस्ट, 2 फोटो, कॉलेजचं फी मागणी पत्रक व एक 100 रुपयाचा स्टॅम्प घेऊन या. साहेबांच्या या प्रेमळ वागण्यानं आशाच्या डोळ्यात पाणी आलं. तिनं विचारलं, सर, खरंच कागदपत्र आणू? अरे खरंच म्हणजे काय, मी काय चेष्टा करतोय? उद्या बरोबर 4 वाजता या, सर्व प्रोसेस पूर्ण करू. दोघी आनंदाने उठल्या. कदाचित कर्ज मंजूर झालं हे स्वप्न असावं. त्या केबिनच्या बाहेर पडणार एवढ्यात साहेबांनी हाक दिली, थांबा. पुन्हा त्या थांबल्या. नर्सिंगला फर्स्ट क्लास मिळायला हवा. साहेबांना दोघींच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास जाणवला. त्या दोघी बाहेर पडल्या. सरतापे साहेब बराच वेळ विचार करत होते. त्या दोन गरजू मुलींना कर्ज दिल्याचं समाधान त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं. कर्ज प्रकरणाची प्रोसेस पूर्ण झाली. दोघींना नर्सिंग कॉलेजला ॲडमिशन मिळालं. साहेबांनी स्वतः नर्सिंग कॉलेजमध्ये फोन केला आणि दोघींची 10,000 रुपये फी कमी करून घेतली. दोघींनी नर्सिंगचा अभ्यासक्रम पूर्ण केला. आता कोर्स पूर्ण झाल्यापासून दोघीमध्ये खूप बदल झाला होता. एके दिवशी साहेबांना त्या पुन्हा केबिनच्या बाहेर दिसल्या. साहेबांनी दोघींना बोलावून घेतलं. खूप आनंदात होत्या. केबिनमध्ये येताच मितालीनं साहेबांच्या हातावर एक पेढा ठेवला. साहेब हसून म्हणाले, पेढे घेऊन आलीस? किती टक्के मार्क्स पडले? सर 72%. आणि तुला? 68. आशानं उत्तर दिलं व हातातल्या पुडीतली साखर साहेबांच्या हातावर ठेवली. साहेबांना नमस्कार केला. दोघी शांतपणे उभ्या होत्या. दोघींच्याही चेहऱ्यावर साहेबांना थोडासा नाराजीचा सूर जाणवत होता. अरे, तुम्हाला चांगले मार्क्स पडलेत, मग नाराज का? काही नाही साहेब, आम्ही तुमच्यासाठी मिठाई नाही आणू शकलो. साहेबांनी साखर तोंडात टाकली. अरे, 100 रुपयाच्या मिठाईहून लाख मोलाची आहे ही चिमूटभर साखर. बाळांनो, आनंदाने जगा आणि नोकरी लागल्यानंतर एखाद्या गरजूला मदत करा. दोघींच्या डोळ्यात आनंदाश्रू होते आणि सरतापे साहेबांच्या चेहऱ्यावर समाधान, चेहऱ्यावर समाधान. धन्यवाद.